नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवळगाव राजा तसेच उमरेड, जामनेर आणि मारेगाव या ठिकाणचे बाजारभाव, कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली एकशे बत्तीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी आवक आलेले तीन हजार सहाशे क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी आवक आलेले चारशे क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीचा दर आहे तीन आवक आलेली तीनशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस.